खटाव जिल्हा परिषद गटातील विकासकामी मार्गी लावण्यासाठी मी कटिबद्ध प्रशांत बाबा खुसपे पाटील सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी अंतिम टप्प्यात आली असून गावोगावी गटनिहाय मोर्चे वेग आला आहे खटाव जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उद्योग विभाग महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस बाबा खुसपे पाटील यांनी मोर्चेबांधणी चालू केली असून महायुतीच्या माध्यमातून ते खटाव गटातून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत प्रशांत बाबा खुसपे पाटील यांना खटाव जिल्हा परिषद गटातून उमेदवारी मिळावी अशी मागणी देखील नागरिकांमधून होत आहे खटाव जिल्हा परिषद गटातील अडचणी व विकास विकास कामे महायुतीच्या माध्यमातून मार्गी लावण्यासाठी मुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेम मार्गदर्शनाखाली मी कटिबद्ध असून खटाव जिल्हा परिषद गटातील मतदार बंधू भगिनींनी मला पाठिंबा द्यावा असे आव्हान प्रशांत बाबा खुप खुसपे पाटील यांनी केले आहे नमस्कार मी प्रशांत पाटील महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस उद्योग विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, पार्टी आजीदादा गट खाटाऊ गटामध्ये माझं म्हणजे निडळ हे म जन्मस्थान आहे आणि आजीदादांनी माझ्यावरती उद्योगाची जबाबदारी टाकल्यामुळे माझा पूर्ण महाराष्ट्रभर प्रवास आहे आणि माझा जन्मनिधळमध्ये असल्यामुळे तिथं खाटाऊ गटामध्ये टोटल सतरा गावं आहेत म्हणजे निडळ कटगुण खादगुण पुसेगाव उंबरमळे खाटाव जाम रामशवाडी रेवलकरवाडी गादेवाडी भांडेवाडी म्हणजे ह्या गावामध्ये माझं म्हणजे लहानपणापासून कॉन्टॅक्ट आहे आणि माझी नाळ त्यांच्याबरोबर जुळलेली आहे त्याच्यामुळे दादांनी माझ्यावरती असा विश्वास म्हणजे दिलेला आहे की मी शंभर टक्के मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जिल्हा परिषद गटासाठी तुमच्यावरती जबाबदारी देणार आहे असा विश्वास दादांनी दाखवलेला आहे त्याच्यामुळे मी शंभर टक्के म्हणजे आपल्या लोकांसाठी गोरगरिबांसाठी माझं योगदान शंभर टक्के राहील आणि आता जे अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांसाठी म्हणजे दादांच्या आदेशाप्रमाणे की जे लोक ज्यांना मदत पोचली नाही बघा जे गरजू आहेत ज्यांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या लोकांनी शंभर टक्के माझे संपर्क साधावा आपण शंभर टक्के त्यांच्या जेवढे आप माझ्याकडून प्रयत्न होतील त्यांना म्हणजे निधी देण्याचा किंवा जे नुकसान भरपाई देण्याचा ते शंभर टक्के मी प्रयत्न करीन आणि मला अशी आशा वाटत आहे की जे जनसामान्य लोक आहेत ते मला स्वीकारतील आणि शंभर टक्के मला म्हणजे एक खाटाव तालुक्यामध्ये खाटाव गाटामध्ये एक नवा चेहरा देतील एक युवक म्हणून मी त्यांना एक आवाहन करत आहे त्याच्यामुळे आणि समाजसेवेमध्ये म्हणजे ब गेले दहा पंधरा वर्ष झाले मी कॉलेजला असतानापासून माझं शिक्षण पण मी इंजिनियर आहे बी ई एन टी सी म्हणजे ला कॉलेजला असल्यापासून मी म्हणजे समाजसेवा करतच आहे लॉकडाऊनमध्ये आत्ता लॉकडाऊनमध्ये दोन हजार एकोणीस साली मी भरपूर लोकांना मदत केली म्हणजे किराणा माल वाटप म्हणजे कीट पूर्ण आम्ही तयार केलेले तेव्हा वाटप केलेलं आहे म्हणजे कडगून म्हणा खादगून म्हणा खाटावमध्ये म्हणजे असे बरेच गाव आहेत तिथे मी स्वतः जाऊन स्वतः म्हणजे जे गरजूवंत आहेत त्यांना मी मदत केलेली होती त्याच्यामुळे म्हणजे ग्राउंड लेवलचा माणूस म्हणून माझी एक ओळख आहे तरी लोक मला स्वीकारतील आणि दादानी पण आश्वासन दिल्याप्रमाणे मला तिकीट शंभर टक्के भेटणारच आहे अशी मी आशा करतो जय हिंद जय महाराष्ट्र इच्छुक आहात हो खावाटा का विजन काय असणार खटावगटामध्ये माझा विजन म्हणजे खटावगट हा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो म्हणजे खटाव तालुका तिथे म्हणजे प आता पाऊस आहे पण पाऊस पडतोच असं नाही तर माझं विजन असं असेल की प खटाऊगट आपला दुष्काळी किंवा खटाव तालुका दुष्काळी मुक्त कसा होईल त्याच्यासाठी आपले महेश शिंदेसाहेब असतील जयकुमार भाऊ असतील त्यांच्या एक मार्गदर्शनाखाली किंवा यो त्यांच्या योगदानातून आपण शंभर टक्के मी प्रयत्न करेन आणि वरती आपले उपमुख्यमंत्री आज दादा आहेतच म्हणजे जेवढा निधी खाली बाबा ब म्हणजे पाहिजे आपल्याला शेवट तिजोरीची चावीस त्यांच्याकडे आहे महाराष्ट्राच्या त्याच्यामुळे दादा कधीच म्हणजे चांगल्या कामाला नाही म्हणत नाही लगेच म्हणजे तिथे न्याय देतातच त्याच्यामुळे मी शंभर टक्के प्रयत्नशील राहीन आणि ह्या सगळ्यांच्या मदतीने मी शंभर टक्के खाटावघाटासाठी माझं योगदान शंभर टक्के मी देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन काटाऊग म्हणजे तालुका म्हणजे एक दुष्काळ तालुका म्हणून ओळखला जातो तर त्याच्यामध्ये आता ब मागच्या महिन्यात आता अतिवृष्टी झाली नुकसान झालं लोकांचं ते पाऊस कंटिन्यू पडतो दरवर्षी असं नाही कधी कमी पडतो कधी जास्त पडतो तर माझा एकच अजेंडा राहील की म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत आपले उपमुख्यमंत्री पवार पवारसाहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के मी गाटाओाटासाठी विकासात्मक भूमिका घेऊन विकास म्हणजे दुष्काळमुक्त कसं होईल ते मी शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि इथले स्थानिक नेते आहेत आपले दादा शिंदे शिंदेसाहेब आहेत म्हणजे त्यांचे पण माझे म्हणजे एक भावासारखे संबंध आहेत नंतर आपले जयकुमार भाऊ आहेत गोरे भाऊ म्हणजे इथल्या त्यांच्याकडून जेवढं मला योगदान घेता येईल किंवा जेवढं मदत घेता येईल त्यांच्याकडून योगदान घेऊन मी खाटाओाटासाठी शंभर टक्के एक विकासात्मक भूमिका घेऊन लोकांचा कसा विकास होईल लोकां दुष्काळमुक्त कसा होईल रोजगार निर्मिती कशी होईल युवकांना रोजगार कसा भेटेल किंवा यो नवीन युवक आहेत त्यांच्यासाठी आपण एक स्टार्टअप बिझनेस आता सबसिडी आहेत म्हणजे लोकांपर्यंत पोचतच नाहीत म्हणजे एक साधाचा साधा एक हॉटेल टाकायचं म्हटलं तरी त्याला पस्तीस टक्के सबसिडी आहे हे लोकांपर्यंत पोचलंच नाही मग ह्या अशा गोष्टी मी म्हणजे आता गावाचा विका विका विकास झाला रोडचा विकास झाला आता लोकांच्या गरजा म्हणजे काय माणसाचा विकास महत्वाचा आहे मग माणसाचा विकास कसा घडवून आणायचा त्याच्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्नशील राहीन आणि प्रत्येक आपला युवक हा उद्योगधंद्यामध्ये उतरला पाहिजे प्रत्येक युवक हा शिकला पाहिजे शिक्षित पाहिजे त्याच्यामुळे त्याच्यावरती मी शंभर टक्के माझं योगदान देईन धन्यवाद निडळगावचे सुपुत्र प्रशांत बाबा पाटील हे सामाजिक कार्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे त्यांनी बरेच उद्योग उभे केलेले आहेत तरुण फळी त्यांच्या पाठीशी आहे आणि खटाव तालुका खटाव उगणातून त्यांना तिकीट मिळावी हे सर्व तरुणांच्या निदर्शनास आलेले आहे बर बऱ्याच सामाजिक कार्यक्रमात त्यांचा सा सिंहाचा वाटा आहे आणि त्यांनी बरीच कामे निदर्शनात लावलेली आहेत आणि वरून काही फंड वगैरे आणण्याची त्यांची भरपूर ताकद आहे तरी त्यांना राष्ट्रवादी अजितदादा गटातून तिकीट मिळावी अशी सर्व तरुण फळींची अपेक्षा आहे धन्यवाद नमस्कार मी संजय जाधव माझं गाव आहे आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जे इलेक्शन होऊ घातलं आहे यासाठी आमचे एक युवा नेतृत्व प्रशांत बाबा पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून अजितदादा पवार गटातून संधी मिळावी अशी आमची एक इच्छा आहे आणि एक तरुण तडफदार हा हे नेतृत्व आहे या नेतृत्वाच्या पाठीमागं एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागं राहूया तर त्यांना अजितदादा पवार गटातून तिकीट मिळावं अशी आमची इच्छा आहे धन्यवाद